श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. हॅलो सख्यांनो, मित्रमैत्रिणींनो, या नवीन चॅनलमध्ये तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या नवीन सुंदर व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी संदेश तर पाहणार आहोतच, त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत एक दिवसीय पारायण कशा प्रकारे करायचं आणि त्याची अनुभूती का आहे, त्याचं फळ आपल्याला कशा प्रकारे मिळणार आहे ते मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दैनंदिन जीवन जगत असताना घरात सर्व काही असूनही निर्माण होणाऱ्या समस्या आणि येणाऱ्या अडचण्या सगळ्यांसाठी खूप असतात. त्या एवढ्या अडचणी आहेत की त्या सांगता येत नाही. घरामध्ये सर्व काही असूनही कुटुंबात एकमेकाचे न पटणे, लहान मुलं हट्टीपणा करणे, लक्ष्मीनी घरामध्ये न टिकणे, नोकरीमध्ये प्रगती नसणे, आजारपण, चिडचिडेपण, कोणत्याही कामात अडथळा येणे अशा विविध समस्याला आपल्याला सामोरं जावं लागतं. तर स्वामीचरित्र सारामृत पोथीचे पारायण आपण एक दिवसीय केल्यानंतर आपल्या जीवनात आमूलाग्र बदल दिसून येईल. तो कशा प्रकारे करायचा आहे आणि का करायचा आहे, श्री परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यासाठी 700 श्लोकी श्री स्वामीचरित्र सारामृत पोथी का केली आहे आणि ते केल्यानंतर लोकांना अगोदरची पोथी जी होती ती मोठी होती, ते पोथी वाचण्यासाठी बऱ्याच जणांना खूप वेळ लागायचा. पण ही 700 श्लोकी स्वामीचरित्र सारामृत पोथी तयार केल्यामुळं सर्वांना 1 ते अर्ध्या तासामध्येच पोथीचं पारायण होतं आणि जास्तीत जास्त सेवेकरांनी या पोथीचे पारायण करून आपल्या जीवनातील समस्या दूर कराव्यात यासाठी परमपूज्य गुरुमाऊलींनी हे 700 श्लोकी पोथी काढली आहे. भगवान श्री विष्णूंनी जगाच्या कल्याणाकरिता अनेकविध अवतार धारण केले. त्यातील भगवान श्री दत्तात्रेय हा अवतार म्हणजे जगाचे गुरुपद घेऊन अखिल विश्वाला मार्गदर्शन करण्यासाठी घेतला. इसवी सन 1149मध्ये छेलीखेडे या गावात पंजाबमधून प्रकट होऊन भगवान श्री दत्तात्रेयांनी आगळावेगळा बुद्धीला अगम्य असा श्री स्वामी समर्थ अवतार धारण केला. 229 वर्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे अखिल विश्वामध्ये चीन, मलया, सिंगापूर व संपूर्ण भारतभर भ्रमण करीत होते. इसवी सन 1378मध्ये पिठापूर, आंध्र प्रदेश येथे श्रीपाद श्रीवल्लभ हे नवीन नामभिधान धारण करून सुमारे 150 वर्ष त्यांनी अंधश्रद्धा दूर करून खऱ्या देवाची ओळख विश्वाला करून दिली. तर पहा मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे स्वामी महाराजांनी जगभर त्यांनी फिरले आहेत आणि आपल्यासाठी जगभर फिरून जगातल्या लोकांच्या समस्या त्यांनी दूर केल्या आहेत. मी सुद्धा या सेवेमध्ये 17 वर्षापासून मी सेवा करत आहे आणि या सेवेला जवळजवळ 17 वर्ष पूर्ण झाले आहेत आणि या सेवेमुळं मला एवढे काही चांगले अनुभव आले आहेत की ते जर मी तुम्हाला सांगत बसले तर तुम्हाला वेळ पुरणार नाही आणि तुम्हालाही ऐकायला खूप आवड वाटेल. मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये माझे अनुभव तर शेअर करणार आहेच, पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक दिवसीय पारायण कसे करायचे आणि शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ पहा. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक दोन मॅजिकल स्तोत्र सांगणार आहे. या पारायणाबरोबरच जर तुम्ही ते मॅजिकल मंत्र जर वाचलात, त्याचबरोबर श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीच्या सुरुवातीला आणि शेवटी जर हे दोन स्तोत्र लावून जर तुम्ही वाचन केलात तर तुमची कुठलीही समस्या असेल, तुमची कोणतीही अडचण असेल तर ती अडचण सोडवण्यासाठी तुम्हाला नक्कीच मदत होईल. आजपर्यंत मी श्री स्वामी समर्थ महाराजांसमोर जेवढ्या काही इच्छा व्यक्त केल्या त्याच्यापेक्षा जास्त पटीनं महाराजांनी मला दिलं आहे. म्हणून मी तुमच्या सर्वांना कळकळीनं तळमळीनं सांगत आहे की तुम्हीसुद्धा तुमच्या जीवनात येणाऱ्या अडचणी दूर करा. फक्त तुम्ही एक करा, श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग स्वीकारा आणि मग बघा तुमच्या जीवनामध्ये अवश्य बदल होतील. तुम्हाला काय करायचं आहे, श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे पारायणाला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम तुम्ही काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही कोणत्याही शुभ दिवशीपासून श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीला सुरुवात करायची आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही संकल्प करायचा आहे. तुम्हाला कुठलीही अडचण असेल, कौटुंबिक अडचण असेल, मुलाची असेल, शिक्षणाची असेल, नोकरीची असेल, लग्नाची असेल, कोणतीही असेल, कोणतीही अडचण म्हणते मी, कोणतीही जी अडचण असेल ती अडचण तुम्ही एका कागदावर लिहून घ्यायची आहे आणि संकल्पयुक्त तुम्ही ही सेवेला सुरुवात करायचं आहे. सर्वप्रथम संकल्प करायचा आहे. मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये संकल्प कशा पद्धतीनं करायचा ते पण मी सांगितलेलं आहे. संकल्प करून मग तुम्ही पारायणाला सुरुवात करायचं आहे. बऱ्याच लोकांना जॉबमुळं, इतर कारणामुळं, घरच्या महिलांनासुद्धा अडचणी असल्यामुळं त्यांना पारायण दररोज 3 अध्याय वाचणं होत नाही. तर तुम्ही हे संपूर्ण 1 ते 21 अध्याय एकाच दिवशी वाचू शकता. काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्ही संकल्प सोडल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही किती पारायण करणार आहात, स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 21 पारायण करणार आहात, 100 पारायण करणार आहात, 108 पारायण करणार आहात, हे सगळं तुम्ही सविस्तर अगोदर एका साध्या पेजवर लिहून घ्यायचं आहे. एका पेजवर लिहून घेतल्यानंतर मग संकल्प सोडणं तुमचं सर्व झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही शुभ दिवशीपासून सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी जर तुम्ही गुरुवारपासून ही सेवा चालू केली तर सगळ्यात सुंदर. आणि मग सुरुवात केल्यानंतर तुम्ही किती करणार आहात ते तुम्ही लिहून घेतल्यानंतर ही सेवा करायला सुरुवात करायचं आहे. या पारायणाबरोबरच तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जपसुद्धा सुरुवात करायचा आहे. हा जप तुम्ही स्वयंपाक करत असताना, भाजी चिरत असताना, इतर कुठलंही काम करत असताना 11 माळी श्री स्वामी समर्थ जप करू शकता. 20 मिनिट घड्याळ लावून जर तुम्ही जप केला तर तुमचा जप अवश्य होऊन जाईल. आणि स्वामी चरित्र सारामृत पोथीचे 1 ते 21 अध्याय तुम्ही गुरुवारी सुरुवात केलं तर खूप चांगलं आहे. जर तुम्हाला त्या दिवशी जमत नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी सुरुवात करू शकता. आणि मग ते तुम्ही 1 वर्षाची ही सेवा बोलायची आहे. जर तुम्ही जास्त पाठ बोलला असताल, समजा तुम्ही 51 बोललात, 108 बोललात, किती तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे तुम्ही पाठ बोललात ते तुम्ही किती दिवसामध्ये पूर्ण करणार आहात, 3 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, एका वर्षामध्ये, ते सगळं तुम्ही संकल्पामध्ये लिहायचं आहे. आणि कोणती समस्या आहे, कोणत्या समस्येसाठी तुम्ही करत आहात ते सुद्धा तुम्ही लिहायचं आहे. बऱ्याच जणांना काय होत नाही म्हणून तुम्ही अशा प्रकारे महाराजांची सेवा करून तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी तुम्ही दूर करायचं आहे. एक छोटंसं उदाहरण सांगू इच्छिते मी तुम्हाला. जंगलातील हरिण जेव्हा सकाळी उठते ना, तेव्हा ती काय म्हणते, मला खूप धावावं लागेल, नाहीतर सिंह मला मारून खाऊन टाकेल. आणि जेव्हा जंगलातील सिंह जेव्हा उठतो आणि जेव्हा हरणीच्या मागे धावतो तेव्हा सिंह असे म्हणतो की मला हरणीपेक्षा जास्त धावावे लागेल, नाहीतर मी उपाशी मरेल. हे बघा, आपण जीवनामध्ये सिंह असो किंवा हरिण असो, संघर्ष तर आपल्या जीवनात आहेच. फक्त तुम्ही कुठलीही सेवा करत असताना किती तळमळीने, किती श्रद्धेने ती सेवा करत आहात हे तुमचं महाराज पाहत असतात. तुम्ही किती आतुरतेने, आर्ततेने महाराजांना हाक मारत आहात ही तळमळ श्री स्वामी समर्थ महाराज तुमची पाहत असतात. कितीही दुःख येऊ द्या, कितीही संकट येऊ द्या, फक्त लक्षात ठेवा, स्वामींचंच हे नियोजन असतं. स्वामींचं नियोजन सर्वोत्तम असतं. आयुष्यात प्रत्येक संकटाकडे संधी म्हणून बघत चला. कितीही संकटे आली तरी एक मोठा विजय तुमची वाट पाहत आहे, हे कायम तुम्ही लक्षात ठेवा. विश्वास ठेवा स्वामीवर, कधीही वाईट वेळ येणार नाही तुमच्यावर. हार मानू नका. प्रत्येक तुम्ही जी सेवा करत आहात ती चांगल्या मनाने करत चला. आयुष्यात जगायचे की एक एक दिवस पुढे ढकलत जायचे. तुम्ही स्वामीकडे मागत आहात की तुम्ही तुमची जी काही परिस्थिती आहे त्यात तुम्ही सुखी आहात, पण स्वामींना तुम्हाला त्यापेक्षा काहीतरी नवीन जास्त द्यायचं असेल तर तुम्ही ती संधी का घालवत आहात? तुम्ही तुमच्या खरेपणाशी, तुमच्या भक्तीशी एकनिष्ठ राहा आणि ज्याची तुम्ही कल्पनाही केलेली नसेल तो क्षण तुमच्यासाठी महाराज आणून देतील. त्यासाठी तुम्ही स्वामीचरित्र सारामृत पोथीचे पारायण जरूर करा. संकल्पयुक्त ही सेवा करा, तुम्हाला कशाचीही काहीही कमी पडणार नाही. ज्या दिवशी तुमचे विचार मोठे होतील त्या दिवशी मोठे मोठे लोक तुमचा विचार करतील. अरे लक्षात घ्या, स्वामींची लीला अगाध आहे. जो देव रात्री झाडावर बसलेल्या पक्ष्यांना झोपेतही पडू देत नाही तो देव माणसाला कसा निराधार सोडू शकेल? स्वामी नेहमी सांगतात, माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे हो. लोक तर काय देवात पण चुका काढत असतात. जीवनाचे कालचक्र हे खूप मोठे वेगळे असते, हे बऱ्याच जणांना खूप उशिरा समजते. तुमच्या जीवनात इतके व्यस्त राहा, इतके व्यस्त राहा की पश्चातापाची भीती, दुःख आणि इतरांच्या द्वेषासाठी तुम्हाला वेळच मिळाला नाही पाहिजे. जीवनात नेहमी रिकामा माणूसच जास्त दुःखी असतो. हे बघा सख्यांनो, मित्रमैत्रिणींनो, तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे पारायण नक्की करा. आणि त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृत पोथीचे पारायण करायला सुरुवात करताल, पहिला अध्याय वाचण्या अगोदर तुम्हाला श्री स्वामी स्तवन वाचायचं आहे, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला दोन मी तुम्हाला मॅजिकल स्तोत्र सांगते म्हणले होते, ते दोन मॅजिकल स्तोत्र आहेत. श्री सिद्धमंगल स्तोत्र वाचन करायचं आहे एक वेळा आणि दुसरं स्तोत्र आहे श्री विजय सूक्त वाचन करायचं आहे.
विजयसूक्त स्तोत्र हे दोन्हीही स्तोत्र तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीची सुरुवात करण्या अगोदर एक एक वेळा दोन्ही वाचन करायचं आहे आणि 1 ते 21 अध्याय वाचन झाल्यानंतर, 21 अध्याय वाचन झाल्यानंतर हे दोन्हीही स्तोत्र पुन्हा एक एक वेळा वाचन करायचं आहे. बघा, ज्या गोष्टीसाठी, ज्या अडचणीसाठी, ज्या समस्येसाठी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात केली आहे त्याचा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल आणि तुम्ही कमेंट करून मला सांगताल की ताई खरंच आमच्यामध्ये जो काही आम्ही सेवेसाठी ही केली होती सुरुवात ते आम्हाला नक्कीच भेटलं आहे. त्यामुळे तुम्ही ही जास्तीत जास्त माहिती सगळ्यांना शेअर करायचं आहे. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय श्री जय जय स्वामी समर्थ.